श्री स्वामी समर्थ स्तोत्र स्वामी भक्तांनो आज आपण श्री स्वामी समर्थ स्तोत्राचे पवित्र वाचन ऐकणार आहोत स्वामींवरील निस्सिम श्रद्धा आणि भक्तीने हे स्तोत्र ऐकल्यास प्रत्येक इच्छित मनोकामना पूर्ण होते असे स्वामींचे अखंड वचन आहे हे स्तोत्र जो भावपूर्ण मनाने आणि श्रद्धेने शेवटपर्यंत ऐकेल आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे प्रेमाने लिहील त्याला लवकरच स्वामींच्या कृपेने शुभ बातमी मिळेल व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत ऐका कारण शेवटी स्वामींच्या कृपेशी जोडणारा एक विशेष मंत्र दिला आहे जो तुमच्या मनोकामना लवकर पूर्ण करण्यासाठी अत्यंत प्रभावशाली आहे चला तर मग भक्तिमय मानाने स्वामींच्या पवित्र स्तोत्राची सुरुवात करूया ओ ॐ श्री अक्कल कोट स्वामी समर्थाय नमः ॐ नमो श्री गजवदना गणराया गौरीनन्दना विघ्नेशा भोभयहरना नमनमाझे साष्टाङ्गी श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची नमन तैसे गुरुवर्या सुखनिदान निदान सद्गुरुराया स्मरुणी त्या पवित्र पाया चित्तशुद्धी जाहली थोर थोरऋषी संतजन संत आणि सज्जन करुणी तयांसी नमन ग्रंथरचना आरंभिली श्री अक्कलकोट स्वामी राया स्मरुणी तुमच्या पवित्र पाया स्तोत्र महात्म्य तुमचे गावया प्रारंभ आता करतो मी नाव गाव खुद्द स्वामींचे किंवा त्यांच्या मातापित्यांचे कोणालाच ठाऊक नाही साचे अंदाज मात्र अनेक त्यांच्या जन्मसंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने तीच सत्य मानूनी प्रत्येकाने समाधान मानावे म्हणे उत्तर भारती एका स्थानी घनदाट कर्दळीच्या बनी स्वामी प्रगटले लाकूड लाकूडतोड्याच्या निमित्ताने कुराडीचा घाव बसून त्याचा राहिला कायम चावन आगळी ती अवतार खून प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी एका भक्ताने केला प्रश्न स्वामी तुमची जात कोण तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी मी यजुर्वेदी ब्राह्मण माझे नाव नरसिंहभान काश्यप गोत्र राशी मीन ऐसे स्वामी म्हणाले खरे खोटे देव जाने बरे नाही खोलात शिरणे ईश्वरी करणीची कारणे आपण काय शोधावी दत्तात्रया तुम्ही निराकार निर्गुण नरदेह तरीही केला धारण सकळ भू प्रदेश केला पावन आपल्या चरण स्पर्शाने नंतर स्वामी निघाले तिथून तीर्थयात्रेशी केले प्रयाण दत्तात्रयाचे प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरूनी पाहिले दत्त वास्तव्य जेथे निरंतर तो थोर पर्वत गिरणार तेथेच गेले अगोदर नंतर फिरले इतरत्र यात्रेचे प्रवास संपले तेव्हा मंगळ वेड्यासी आले तेथे थोडे दिवस राहिले दामाजीच्या गावात काही काळ तिथे गेला पुण्यवंतांना प्रभाव कळला जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीच्या पुढे अक्कलकोट हे वास्तव्याचे झाले ठिकाण अखेरपर्यंत तिथेच राहून लीला दाखविल्या तेजपुंज शरीर गोमटे सरळ नासिका कान मोठे अजान बाहू छोटे दिगंबर असती अनेकदा स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथे अवतार दत्तात्रयाचे तीन अवतार यापूर्वीचे गुरुचरित्रे वर्णले पहिले दत्तात्रेय दुसरे श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती हे तिसरे नाव गानगापूर दर्शन देव दुर्लभ जागृत दत्त स्थान थे, ते तेथे होऊनी साक्षात्कार पहावयासी येथे अवतार अक्कलकोट पुण्यभूमी थोर जेथे प्रत्यक्ष दत्त वसे अक्कलकोटी नित्य राहुनी अगाद लीला करुनी भक्तांशी साक्षात्कार देऊनी गुप्त झाले अनेकदा नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखविले नाना शेवटी कराया क्षमा याचना लागले स्वामी चरणांशी स्वामी सर्वसाक्षी उदार साक्षात दत्ताचे अवतार कधी सौम्य कधी उग्र तर स्वरूप दाविले दासांना ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाली जन्मोजन्मी पापे जळली पुण्यराशी मिळाल्या सत्पुरुषाची करणी आगाध वाणी गुड निर्विवाद झाल्या विन कृपा प्रसाद अर्थ त्याचा समजेना स्वामींचे बोलणे थोडे जणू काय कठीण कोडे अर्थ काढावे तितके थोडे त्यात भविष्य असे भरलेले जाणणारे तेच जाणीती घेते त्यांच्या संकेताची प्रचिती ज्याचा तोच उमजे चित्ती इतरा अर्थबोध होईना कोणा कोणाला पादुका दिल्या कोणाला वाहिल्या लाखोल्या कोणाच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे कोणा पुत्र कोणा सोने कोणा जीवनदानही दिले त्यांनी अनेकांच्या व्याधी केल्या दूर अनेकांना दाखविले चमत्कार अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा सर्वसाक्षी अंतर्ज्ञानी पूर्ण ब्रह्म ब्रह्मज्ञानी म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिदले भक्तांना न सांगता सर्व जाणिले ज्याचे त्याला योग्य उत्तर दिले लोण्या उनी हृदय द्रवले दुःखी कष्टी जीवांसाठी दयेचा अथांग सागर भक्तांसाठी परम उदार अनेकांचा केला उद्धार सदुपदेश दीक्षा देऊनी स्वामी राया दत्तात्रेया तुमच्या कृपेची असावी छाया हीच प्रार्थना तुमच्या पाया मागणे नाही आणखी मजवरी होता कृपादृष्टी दत्तमय भासेल सर्वसृष्टी सुखसंपत्तीची होईल दृष्टी सकल सिद्धी लाभती ऐशी श्रद्धा माझे मनी उपजली आहे आता म्हणून मिटी घातली तव चरणी धाव पाव समर्था समर्थातू तुमची करावी कैसी सेवा हे मज ठाऊक नाही देवा ओळखुनी माझ्या भोळ्या भावा वरदहस्त ठेवा मस्तकी संसार तापे पोळलो भारी दूर कराही दुःखे सारी तुमच्या आईन माझा कैवारी अन्य कोणी दिसेना तुमचे पाय माझी काशी पंढरपूर सर्व तीर्थेतशी आहेत तुमच्या पाशी, मग यात्रेस जाऊ कशाला अक्कलकोटचे समर्थ स्वामी रंगून जाता त्यांचे नामी ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्व भक्ती पोचते स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी त्यांचे पायी दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मनोभावे की पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी उगीच कशास भ्यावे मी काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासासी भाग्यवान तेजे लागले भजनी वादविवाद केले पंडितांनी मग एकमुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता वेदांताचा अर्थ लाविला पंडितांचा ताठा जिरविला भाविक भक्तांना दिदला धीर अनेक संकटी स्वामी तुमचे चरित्र आगळे अतर्क अलौकिक जगा वेगळे त्यात प्रेमाचे सागर साठले धन्य धन्य ज्यांना उमजले ते बाळप्पा चोळप्पादि सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरिबांपासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने पुढे संपल्या लिला संपले खेळ ताटातुटीची आली वेळ स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ परब्रह्मात मिळाले शेखे अठराशे बहुदान्य नाम संवत्सरी चैत्र वद्य त्रयोदशी मंगळवारी पुण्यघटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामा बोलता बोलता आलांत काळ प्रकृतीत झाली चलबिचल क्षणात पापण्या झाल्या अचल निजानंदी झाले न वचन निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रगटले निले गावाबाहेर दिले दर्शन भाऊ साहेबांशी आयसायती दत्त दिगंबर आपला अवतार निजधामा गेला निरंतर भक्त झाले पोरके बातमी जेव्हा सर्वत्र पसरली जनता शोकाकुल झाली सर्व भक्तमंडळी हळहळली हल ही सुचेना गावोगावीची भक्तमंडळी अक्कलकोटी गोळा झाली समर्थांची समाधी पाहिली आपल्या शास्त्रू नयनांनी चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तिथेच राहिला अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्वा प्राप्त झाले अजूनही जे एती समाधी दर्शना, त्यांच्या व्याधी आणि विवंचना संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात याचे असती असंख्य दाखले अनेकांनी अनुभवले म्हणून महाराजांची पावले आपणही वंदुया नम्र होऊनी त्यांचे चरणी कळकळणे करूया विनव स्वामींना यावी वि करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया जय जय दत्ता अवधुता अक्कलकोट स्वामी समर्था सद्गुरु दिगंबरा भगवंता दया करी गा मजवरी अनेकांच्या संकटी आला धावून आता माझी प्रार्थना ऐकून समर्थ राया देई दर्शन दूर लोटू नको मला व्यवहारी मी जगतो जीवन अनेक पापे घडती हातून तव नामाचे होते विस्मरण क्षमायाची असावी सद्गुरुराया कृपा करावी तुमची सेवा नित्य घडावी ऐसी बुद्धी मचला द्यावी पापे सर्व पळावी सुखाचे व्हावे जीवन ऐहिक धन दौलत मिळावी मिळावी पुत्र सुख गृहसौख्य आणि वाहन सुख सद्गती लाभावी तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा म्हणून याचना करतो देवा उदार मनाने वर द्यावा आणि तथास्तु म्हणावे तुमची होता कृपापूर्ण जीवन माझे होईल धन्य म्हणून आलो पायी शरण दत्ताराया दयाघना मी एक मानव सामान्य तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीचे करीतो वाचन दान द्या तुमच्या कृपेचे वेळी वाकुडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा वरदहस्त नित्यमस्तकी ठेवा हीच अंती विनंती शके अठराशे नव्याण्णव वर्षी चैत्रमाशी शुक्ल पक्षी शुभ रामनवमी दिवशी पोती पूर्ण झाली ही स्वामीचे चित्र ठेवणी पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसून ही पोथी वाचावी मनात इच्छा सफल होईल माणिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटचे दिगंबर एकाच तत्वाचे तीन आविष्कार भेद त्यात नसे मुळी एकाची करिता भक्ती तिघांनाही पावते ती ऐसी ठेवणी आपली वृत्ती पोथी नित्य वाचावी या पोथीचे करिता नित्य पठन प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न करतील सर्व मनोरथ पूर्ण सत्य, सत्य वाचाही ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थार्पणमस्तु शुभम शांति शांती श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र महात्म्य संपूर्ण स्वामी भक्तांनो आपण श्रद्धेने आणि भक्तीने श्री स्वामी समर्थ स्तोत्राचे पवित्र श्रवण केले स्वामींवर अखंड विश्वास ठेवला तर कोणतीही अशक्य गोष्ट सुद्धा सहज शक्य होते आता सर्व भक्तांनी डोळे मिटून अकरा वेळा श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करायचा आहे आणि स्वामींना आपल्या मनातील इच्छा अर्पण करायची आहे श्री स्वामी समर्थ श्री समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ भक्तांनो जर तुम्हाला हे श्री स्वामी समर्थ स्तोत्र ऐकायला आवडले असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा तुमचा हा एक छोटासा लाईक स्वामींप्रती असलेला तुमच्या निस्सिम श्रद्धेचा आणि भक्तीचा प्रतीक आहे तसेच तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात स्वामींची कृपा घडवू शकता म्हणून हा व्हिडिओ तुमच्या मित्र आणि प्रियजनांपर्यंत नक्की पोहोचवा आपल्या श्रीराज विश्व या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकान दाबायला विसरू नका स्वामी कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होवत श्री स्वामी समर्थ